हस्ते इथल्या भूमीचं पूजन होत आहे. त्या सगळ्या कार्यकर्त्यांसाठीचा ह्या अत्यंत अभिमानाचा आणि आनंदाचा क्षण आहे. छोटेखानी कार्य आपलं जे कार्यालय होतं ते आता मोठ्या स्वरूपामध्ये आपल्या समोर इथे या वास्तूमध्ये उभं राहणार आहे. महाराष्ट्रातल्या तमाम कार्यकर्त्यांसाठीची ही अत्यंत आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट असणार आहे. माननीय देवेंद्रजी देखील पूजन करत आहेत. श्रीफळ वाढवून इथे या भूमीचा आपण आशीर्वाद घेत आहोत. आपले प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण यांनी देखील इथे पूजन केलेलं आहे. माननीय अमितभाई शहा यांनी पहिल्यांदा कुदळ मारून या पायाभरणी कार्यक्रमाचं खऱ्या अर्थाने त्यांनी उद्घाटन केलेलं आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी एकदा जोरात टाळ्या वाजवून आपल्या या पायाभरणी कार्यक्रमाला आपण इथे उपस्थित राहिलो त्याबद्दल आनंद व्यक्त करूया आणि सगळ्या मान्यवरांना विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर आसन आसनस्थ व्हावं.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.